नमस्कार, मी Vijaya Waman. अर्थसंकल्पातून महाराष्ट्राला काय मिळालं? अर्थसंकल्पाला अर्थसंकल्पावरून मोठ्या टीका टिप्पणी झाल्या. मुळात हा अर्थसंकल्प म्हणजे फक्त मित्रपक्षांना खुश करण्याचा प्रयत्न अशी टीका झाली. तर राहुल गांधींनी हा अर्थसंकल्प म्हणजे आमचाच जाहीरनामा होता, तोच कॉपी पेस्ट केला अशा टीका केल्या. तर महाराष्ट्रात उद्धव ठाकरे, सुप्रिया सुळे, विजय वडेट्टीवार यांनी या अर्थसंकल्पावर टीका केली आहे. या अर्थसंकल्पातून महाराष्ट्राला काय मिळालं यावरच आधारित हा रिपोर्ट आहे. संसदेचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सोमवारपासून सुरू झालंय. वर्ष 2024-25 साठी केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केंद्रीय अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पात शेतकरी, महिला, युवा, कौशल्य विकास, रोजगार, पायाभूत सुविधांची उभारणी, शहराचा विकास या विविध क्षेत्रांवरती लक्ष केंद्रित करण्यात आलंय. आणि विशेष म्हणजे महाराष्ट्राला यातून काय मिळालं हे महत्वाचं आहे. आजच्या अर्थसंकल्पात महाराष्ट्राच्या 13 पायाभूत प्रकल्पांसाठी 545 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली असून राज्याच्या विकासाला गती देणारा हा अर्थसंकल्प असेल. यामध्ये विदर्भ मराठवाडा दुष्काळग्रस्त सिंचन प्रकल्पासाठी 600 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. यासोबतच महाराष्ट्र ग्रामीण रस्ते सुधार प्रकल्पाअंतर्गत 400 कोटी रुपयांची, सर्वसमावेशक विकास कामांसाठी 466 कोटी, शाश्वत पर्यावरणपूरक कृषी प्रकल्पासाठी 598 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. तसेच महाराष्ट्र कृषी आणि ग्रामीण परिवर्तन प्रकल्पासाठी 150 कोटी रुपयांची जी आहे ती तरतूद करण्यात आली आहे. केंद्र शासनाकडून मिळणारा हा वाटा आहे. मुंबई शहरी परिवहन प्रकल्पासाठी 908 कोटी, मुंबई मेट्रोसाठी 1087 कोटी, दिल्ली मुंबई औद्योगिक कॉरिडॉर करता 499 कोटी, मुंबई महानगर प्रदेश हरित शहरी गतिशीलता प्रकल्पासाठी 150 कोटी, नागपूर मेट्रोसाठी 683 कोटी, तर पुणे मेट्रो प्रकल्पासाठी 814 कोटी रुपये, तर नाग नदी पुनर्जीवन प्रकल्पासाठी 500 कोटी रुपये, तर मुळा मुठा नदी संवर्धन प्रकल्पासाठी 690 कोटी रुपयांची अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली आहे. दरम्यान या तरतुदींच्या माध्यमातून महाराष्ट्रातील पायाभूत सुविधांच्या विकासाला मोठी चालना मिळेल. विशेषतः ग्रामीण रस्ते सुधार, मेट्रो प्रकल्प, औद्योगिक कॉरिडॉर यांसारख्या प्रकल्पांमुळे राज्याच्या विकासाला नवी दिशा मिळणार असल्याचा दावा भाजप करत आहे. तर त्यासोबतच या अर्थसंकल्पात पंतप्रधान गरीब कल्याण अन्न योजनेची मुदत 5 वर्षांसाठी वाढवण्यात आली आहे. मोदी सरकारने स्टँडर्ड डिडक्शनची मर्यादा आता 50,000हून 75,000पर्यंत वाढवली आहे. पेन्शनची मर्यादा 15,000हून 25,000पर्यंत वाढवली आहे. यामुळे महाराष्ट्रातील पगारदार आणि पेन्शनधारकांना फायदा होईल असाही दावा भाजपकडून करण्यात येतोय.
आयकरामधून 3 लाख रुपयांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त करण्याचा निर्णय मध्यमवर्गीय आणि नोकरदार वर्गासाठी फायद्याचाच ठरेल, ज्यातून 17,500 रुपयांची बचत होईल असाही दावा भाजपनं केला. तर दरम्यान या बजेटवरती सुप्रिया सुळे यांनी टीका केली आहे. त्यांनी म्हटलंय की बजेटमध्ये 2-4 चांगल्या गोष्टी आहेत, पण त्या चांगल्या गोष्टी सुद्धा काँग्रेस आणि इंडिया आघाडीच्या घोषणापत्रातील आहेत. अनेक गोष्टी त्यातील बजेटमध्येच आहेत. देशाच्या बजेटकडून आमच्या अपेक्षा होत्या की सगळ्या राज्याला सारखा निधी मिळावा. बिहार आंध्रला निधी दिला त्याचं दुःख नाही, पण महाराष्ट्रावरती अन्याय का असा सवाल देखील सुप्रिया सुळेंनी यावरती उपस्थित केला. बाकी काही असू द्या, महाराष्ट्राला नेमकं या अर्थसंकल्पातून काय मिळालं हे तुम्ही समजून घेतलेलं आहे, तुम्हाला माहिती पडलेलं आहे. त्यामुळे या अर्थसंकल्पावर तुम्ही समाधानी आहात का? कमेंट जरूर करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.